नमस्कार. Organisation for Rights of Human ऑफ्रोह Maharashtra राज्य या संघटनेच्या वतीनं काल महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णय चौदा डिसेंबर दोन हजार बावीस अधिसंख्य पदाच्या सेवा लाभ व सेवानिवृत्तीच्या लाभातील तांत्रिक खंड वगळणे तसेच अनुसूचित क्षेत्रातील नामसदृश्याचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींच्या वैधता प्रमाणपत्रांची एस I टीमार्फत चौकशी करणे या व अन्य मागण्यांसाठी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सदर आंदोलनामध्ये बहुसंख्येनं ऑफ्रोहचे कार्यकर्ते स्वतः सहभागी झाले होते. या एक दिवसीय आंदोलनादरम्यान जिल्ह्यातून आलेल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलताना आपली मनोगत व्यक्त केली व आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. नमस्कार सर.
नमस्कार.
आजचं जे एक दिवसीय धरणं आंदोलन आहे या संदर्भात आप्रोची दिशा, रणनीती आणि आपल्या पदासंदर्भात थोडी माहिती द्या.
हां सर नमस्कार. मी राजेंद्र सदाशिव बेसके, अप्रो संघटनेचा सुरुवातीपासून सभासद आहे, सदस्य आहे, सक्रिय कार्यकर्ता. या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अप्रोनं संघटनेनं आवाज दिला त्या त्या ठिकाणी सुरुवातीपासून लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. माझ्याबरोबर या ठिकाणी इतर सर्व आमचे समाज बांधव, तेहतीस अन्यायग्रस्त जमातीचे सर्व सदस्य सतत आपल्या लढ्यासाठी एकत्र येत आहेत. या महाराष्ट्र शासनामध्ये जवळजवळ अनुसूचित जमातीमध्ये ज्या काय पंचेचाळीस जमातींचा समावेश होतो, यापैकी काही ठराविक जमातींना सर्व सवलतीचे आणि त्यांचे लाभ दिले जात आहेत आणि उर्वरित तेहतीस अनुसूचित जमातींना मात्र या ठिकाणी असे फारसे कुठलेही लाभ दिले जात नाहीत. उलट त्यांचे शासनानेच दिलेले जे काय या ठिकाणी जातीचे दाखले आहेत ते अवैध ठरवण्याचं काम करत आहेत आणि जाणीवपूर्वक जाणून बुजून शासन आणि ठराविक क्षेत्रातील आदिवासी जे स्वतःला खरे समजतायत आणि इतर भागातील आदिवासींना बोगस समजतायत आणि जाणीवपूर्वक हा अन्याय करण्याचा प्रयत्न झालेला आहे. या अन्यायाविरोधात ही अप्रो संघटना या ठिकाणी लढा देत आहे आणि अप्रो संघटनेच्या लढ्याला दिवसेंदिवस त्या ठिकाणी यश येत आहे. समाज बांधव जोडले जात आहेत. या अप्रो संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक वेळा शासन दरबारी निवेदनांच्या मार्फत, आंदोलनांच्या मार्फत, चळवळींच्या मार्फत, उपोषणाच्या मार्फत समस्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनाने एका बाजूला फक्त आश्वासनं द्यायची आणि त्या आश्वासनांचा कुठलाही त्या ठिकाणी पाठपुरावा न करता समाजाची फक्त दिशाभूल. पाठीमागच्या जून महिन्यामध्ये आदिवासी अन्यायग्रस्त जमातींपैकी कोळी समाजांना मीटिंगसाठी या ठिकाणी मंत्रालयामध्ये मीटिंगचं आयोजन केलं होतं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अठ्ठावीस तारखेला. पण ती मीटिंग काही ठराविक आदिवासी आमदारांच्यामुळे शासनाला पुढं ढकलावी लागली आणि पुन्हा या ठिकाणी काल आठ जुलैची तारीख देण्यात आली होती. या आठ जुलैला सर्व आदिवासी मंत्री जे कोणी असतील किंवा या ठिकाणी आमदार खासदार जे काय असतील यांच्या समवेत काल मीटिंग लावण्यात आली होती मंत्रालयामध्ये मुंबईला. पण तीही मीटिंग त्या ठिकाणी मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी पुढं ढकललेली आहे, शासनाने पुढं ढकललेली आहे. म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी या शासनावरती सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न काही गट जाणीवपूर्वक करत आहेत आणि जाणीवपूर्वक या आदिवासी अन्यायग्रस्त जमातीचे प्रश्न हे तसेच ठेवले जात आहेत. आज अनेक समस्या आज निर्माण झालेल्या आहेत. अधिसंख्य पदावरती या ठिकाणी काही कर्मचारी वर्ग केलेले आहेत आणि या अधिका अधिसंख्य पदावरील जे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा बऱ्याचशा मागण्या अजून त्या ठिकाणी अमान्य झालेल्या नाहीत आणि शासन दरबारी या अन्यायग्रस्त समाजाकडे लक्ष वेधण्यासाठी वारंवार समाजाला असं या रस्त्यावरती उतरावं लागतंय, शासन दरबारी या ठिकाणी न्याय मागावा लागतोय आणि जोपर्यंत या कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत अप्रो संघटनेच्या माध्यमातून हा लढा अखंडपणे या ठिकाणी चालू ठेवणार आहे. आणि शासनाला या ठिकाणी आमच्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्या आम्ही या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये आणि या ठिकाणी अशा आंदोलनाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. शासनाचं लक्ष आम्ही या ठिकाणी वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचाच आज एक त्या ठिकाणी एक भाग म्हणून हे एक दिवसीय धरणे आंदोलन आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी अप्रो मार्फत केलं जात आहे आणि ह्या अप्रो लढ्याला निश्चित या ठिकाणी यश येत आहे, येणार आहे आणि या अप्रो त्या पाठीमागं आम्ही सर्व सदस्य या ठिकाणी महाराष्ट्रातून उभे आहोत. जय अप्रो.
जय अफ्रो.
आपण म्हणतो तेहतीस जमाती आमच्याकडे, तेरा जमाती म्हणतात की आम्ही खोटं आहे, तर आपण खोटं का आहे का त्यांनी बोललं म्हणून, पण आपण का त्यांना सिद्ध करत नाही की आपण आपण बोगस नाही तर आपण खरे आहोत. जसं की बोललं जातं की बाबा एकानं चोरी केली की ती चोरी करो किंवा न करो तरी सुद्धा त्याच्यावरती तो आरोप ठेवला जातो, जोपर्यंत तो सिद्ध करत नाही की मी चोर आहे. जोपर्यंत आपण स्वतः म्हणणार नाही की आम्ही बोगस नाही, आम्ही खरे आहोत, तोपर्यंत आपले प्रश्न कधीच सुटणार नाही. आपल्या प्रश्न मार्गी लावायचे असतील तर आपल्याला रस्त्यावरती आलं पाहिजे. आपण आंदोलन बघितलं, आपले आता पुण्यातली सभासद संख्या चारशेच्या जवळपास I think आहे, तर आता बघितलं तर आपले तीस चाळीस जण इथे अवेलेबल आहे. हा ठीक आहे की प्रत्येकाचे काही प्रश्न असतात, घरात प्रॉब्लेम्स असतात, पण कुटुंबात एखादी व्यक्ती अशी असते की बाबा घरी आहे, रिटायर झाले असतील किंवा वडील असतील, आई असेल, हे येऊन बसू शकतात. आपल्याला इथं ना लढायचं आहे ना काय करायचं, फक्त येऊन बसायचं, आपण पाठिंबा द्यायचा आहे. आपले प्रश्न आपल्याला सोडवायला लागतील, आपल्यासाठी कोणी येणार नाही आहे. जसं आता मराठा समाजाचं आंदोलन बघितले, त्याच्यानंतर ओबीसी समाज लढत आहे. मराठा समाज कशासाठी लढत आहे तर त्यांना नसलेले आरक्षण मिळावे म्हणून. तर आपल्याला काय लढायचं आहे, कशासाठी लढायचं आहे की आपलं आरक्षण आहे ते टिकावं म्हणून. ते टिकलं तरच आपल्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण संघटना काढली तेव्हापासून आतापर्यंत खूप सारे आंदोलन आले, सगळ्यांनी सहभाग घेतला, सगळ्या गोष्टी घडत गेल्या, प्रश्न सुटत गेले. काही जणांच्या पेन्शन थांबल्या होत्या, त्या पेन्शन मिळाल्या. काही जणांना जॉबवरनं रिक्त केलं होतं, पद रिक्त केलं होतं, त्यांना जॉबवरती घेण्यात आलं. तर हे प्रश्न सोडवायचे आपणच आहे.
मी सौ शुभांगी गोवर्धन वामने, pune महानगरपालिका नेताजी सुभाषचंद्र बोस या विद्यालयातनं मी सेवानिवृत्त झाले मे दोन हजार तेवीसमध्ये. आजचं आमचं जे काही धरणं आंदोलन आहे ते तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासींचा जो काही आमचा समाज आहे, या समाजावर जो अन्याय झालेला आहे सरकारने, मग ते सरकार मागचं सरकार असो, हे सरकार असो किंवा आणखी कोणतं सरकार असो, आणि सरकारी अखत्यारीत असलेले अधिकारी आणि कर्मचारी यांनी आमच्या तेहतीस आदिवासी बांधवांवर अन्याय केलेला आहे, हे मी माझ्या वैयक्तिक याच्यावरून सांगत आहे. आणि बाकीच्या लोकांच्या अनुभवावरनं त्यांना ज्या ज्या वेळेला बढती होती किंवा ज्या ज्या वेळेला त्यांचे हक्क होते नियमित सेवेत असलेल्या लोकांसारखे, ते ते सर्व हक्क डावलण्यात आले आणि आम्हाला आमच्या हक्कांपासून, आमच्या बढतीपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. या कारणास्तव आम्ही सर्वजण या ठिकाणी आज धरणे आंदोलन केलेलं आहे आणि याची प्रचिती सरकारला मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आलेली आहे की सरकारने फक्त आश्वासनं दिली होती आम्हाला आणि त्या आश्वासनांची पूर्तता केली नाही, हे गेल्या निवडणुकीमध्ये सरकारला दिसून आलं. आणि आता जर शुद्धीपत्रक काढलं नाही आणि आमच्या कर्मचाऱ्यांना बाजू मिळाली नाही, त्यांना न्याय मिळाला नाही, तर हे जे आंदोलन आहे ते अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन घडणार आहे. आणि या आंदोलनाची आंदोलनाचे जे काही पडसाद आहे ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यात उमटणार आहे आणि त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा सरकारला दिसून येईल आणि सरकारने सुद्धा हे मान्य करावं की आपण यांना आश्वासनं दिली होती.
मी Abhay Jagtap, Organisation Rights of Human AFROH, Pune जिल्हा सचिव. जय भीम, जय आदिम, जय बिरसा मुंडा. आज आम्ही नऊ सात दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत आज कलेक्टर कार्यालयाच्या गेटद्वार समोर धरणे आंदोलन करत आहोत. हे आमचे पहिलेच आंदोलन आहे. याच्या अगोदर आम्ही एक पंचवीस ते तीस आंदोलन सलग प्रवेशद्वारापाशी केले. आज आंदोलन करण्यामागच्या आमच्या प्रमुख अकरा मागण्या अशा आहेत की त्यामध्ये पहिली अशी मागणी आहे की टी एस पी क्षेत्रातील जे ठराविक स्वतःला खरे मानतात पण वास्तविक पाहता ते स्वतःच बोगस आहेत, त्यांचे आडनावे असे आहेत: वळवी, पाडवी, गावीत, मोघे, पिचड, ला लामटे, भुसारा, पावरा, उईके, ध्रुवे, होळी, नाईक, वनगा, दरोडा, पटेल, पुरके इत्यादी अशी बोगस जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्राची एस I T मार्फत आमची मागणी आहे ही सगळ्यात प्रमुख, की जेणेकरून ते स्वतःलाच खरे समजतात, परंतु प्रत्यक्षामध्ये आम्हाला हेच म्हणायचं आहे की शासनाने खरंच यांची एस I T मार्फत चौकशी करावी, म्हणजे खरं करून येईल की स्वतःला जे स्वतः व खरे समजतात ते किती खोटे आहेत. दुसरा नंबरचा प्रश्न असा आहे, मागणी अशी आहे की वर्षानुवर्षे अनुसूचित जमातीचे तेच तेच विधानसभा व लोकसभा संघ राखीव आहेत, त्यामुळे इतर समाजाच्यावर अन्याय होत आहे. ते मतदारसंघ रोटेशन पद्धतीनुसार राखीव करण्यात यावे, कारण एक ठराविकच जमातीचे जे आहेत तेच फक्त त्यावेळेस मतदानाला जे काही फॉर्म भरायचे असतात उमेदवारीचे त्यांनाच उमेदवारी मिळते आणि तेच लोक तेच आमदार निवडून येतात. त्यामुळं इतर जे जमातीचे आहेत त्यांच्यावर तो अन्याय होतो, तर त्यांनासुद्धा एक ती संधी मिळण्यात यावी नामी, की जेणेकरून ते सुद्धा त्यांचे त्यांना एक तिथं ते सुद्धा उमेदवारी करू शकतील. ही अशी आमची दोन नंबरची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्नासाठी जी आयोजित बैठक केली होती, त्यांचे जे प्रश्न आहेत, जे वैधता मिळत नाही, जात प्रमाणपत्र मिळत नाही, मिळत तर वै मिळाली तर वैधता मिळत नाही, आणि त्यांचे जे काही प्रश्न गंभीर आहेत ते सोडवण्यासाठी त्यासाठी खास मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयामध्ये बैठक ठेवली होती अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी. पण ती एक ठराविक स्वतःला खरे समजणारे आमदार खरे समजणाऱ्या आमदारांनी ती बैठक दबाव आणून मुख्यमंत्र्यांना रद्द करण्याला भाग पाडली व त्यानंतर तीच मीटिंग परत आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आली होती. ती सुद्धा काही कारणास्तव त्यांनी पुढे परत पुढे ढकलण्यात आली आहे. अजून त्याची तारीख सुद्धा त्यामुळे त्यांनी निश्चित केली नाही. तर हे जे दबाव आणणारे जे आदिवासी आहेत टी एस पी क्षेत्रातील आमदारांचे बोगस जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. त्यानंतर चौथा प्रश्न असा आहे की दोन हजारच्या जात प्रमाणपत्र पडताळणीचा कायदा जो केला आहे तो सर्वच अनुसूचित जाती जमाती आणि इतर जमातींसाठी आहे, परंतु खास करून तो अनुसूचित जमातीच्याच यांनाच तो अंमलात आणून त्यांच्यावर जास्तीत जास्त सूडबुद्धीने कारवाई करून त्यांचे मिळणारे दाखलेसुद्धा अवैध केले जातात, रद्द केले जातात. त्यामुळे असा जो जाचक दोन हजार तीनचा पडताळणी कायदा जो केलेला आहे तो रद्द करण्यात यावा. पाच प्रमुख मागणी अशी आहे, अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र पडताळणी समित्या या रद्द करण्यात याव्या. त्या ठराविकच जमातींना मात्र वैधता दिली जाते आणि काही अशा आहेत तेहतीस अन्यायग्रस्त अनुसूचित जमाती कर्मचाऱ्यांचे जात प्रमाणपत्र मात्र ते रद्द करतात, त्यांना वैधता मिळत नाहीत. त्यामुळे हा सुद्धा फार मोठा त्यांच्यावर एक अन्याय होत आहे. तर अशा ज्या अनुसूचित जमातीच्या पडताळणी ज्या समित्या आहेत या समित्याच रद्द करण्यात यावा. कारण जर कलेक्टर ऑफिसच्या प्रांत अधिकारी जो आहे त्या प्रांत अधिकारी हा जर वैधता प्रमाणपत्र देतो, हा सक्षम अधिकारी आहे, त्याच्यावर असणारा शिक्का हा शासनाची मोहर ही शासनाने दिलेल्या नियमाच्या नुसार व असणाऱ्या नियमावलीप्रमाणे जर तो दाखला अधिकृत आहे तर तो दाखला अवैध होतोच कसा? मग तो प्रांत अधिकारी जर देतो त्या दाखल्याला जर वरचं पडताळणी समितीचा अधिकारी रद्द करतो, तर आमचं म्हणणे हेच आहे की जो दाखला प्रांत अधिकारी देतो त्याच्याच मार्फत त्याच्याच वतीने तो वैधतासुद्धा तिथनंच करून देण्यात यावा, की जेणेकरून हा एका ठिकाणी दाखला वैध अधिकृत दिला जातो आणि दुसरीकडे आधी अनधिकृत म्हणून तो ठरवला जातो. तर असं न होता जिथं दाखला दिला जातो तिथनंच वैधतासुद्धा देण्यात यावी. त्यानंतर सातवा प्रश्न असा आहे की शासनाने दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसचा जो जी आर केला आहे, ज्यांचे जात प्रमाणपत्र अवैध आहेत किंवा सादर केले नाही अशांना त्यांनी अधिसंख्य पदावर वर्ग केलं. पण असे बरेचसे अजून कर्मचारी आहेत, बरेचसे विभागातले असे कर्मचारी आहेत की त्यांना अद्यापही अधिसंख्य पदावर घेतले गेले नाहीत, तर त्यांना त्या अधिसंख्य पदावर घेऊन त्यांना सेवेत सामावून घेण्यात यावं. त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतरची जी सेवा आहे व सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना ज्या लाभापासनं वंचित ठेवलं आहे, त्यांना सेवानिवृत्तीचे जे वेतन दिलं जात नाही, त्याच्यानंतर त्यांचं वार्षिक वाढ वगैरे असतात, जे शासनाचे नियमित कर्मचारी आहेत त्यांना जे लाभ दिले जातात ते मात्र अधिसंख्य कर्मचाऱ्यांना दिले जात नाही, ते लाभसुद्धा सेवाविषयक आणि निवृत्तीविषयक देण्यात यावे. त्यानंतर त्याच्यामध्ये असं आहे की तीन एक त्रुटी दिलेल्या आहेत. एक म्हणजे एक दिवसाचा तांत्रिक खंड अकरा महिन्याच्या नंतर दिला गेलेला आहे. त्यानंतर दुसरा पदोन्नती नाही आणि तिसरा म्हणजे अनुकंपाची नोकरी नाही. जे वारसदारांना त्याचा ती हक्काची नोकरी असती, जर त्याला कर्मचाऱ्याला जर काम करत असताना जर कामामध्ये जर त्याला कुठलंही एक नैसर्गिक किंवा काम करत असताना कामामध्ये जर त्याचा अपघात झाला, त्याचा मृत्यू झाला किंवा नैसर्गिक त्याचा मृत्यू आला हार्ट अटॅकने किंवा अनावधानाने कुठल्याही कारणाने जर झाला तर त्या कर्मचाऱ्यांना, नियमित असणाऱ्यांना त्याच्या वारसाला नोकरी दिली जाते, का तर त्याची कुटुंबाची पुढं त्याच्यावर उपजीविका व्हावी. तर अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र जर त्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला अधिसंख्य असताना तर त्याच्या बाबतीत मात्र तो वारसाला पुढे नोकरी मिळत नाही, तर त्याच्या कुटुंबाने त्यानंतरचा पुढं उपजीविकाही कशी करायची हा मोठा गहन प्रश्न आहे. तर हे जे तीन त्रुटी आहेत ज्या एकवीस बारा दोन हजार एकोणीसमध्ये आहेत, तर तो एक दिवसाचा तांत्रिक खंड तो रद्द करून समापित करावा, रद्द करावा. दोन, ज्यामध्ये वैधता घेतली आहे किंवा त्यांना ज्या ह्याच्यामध्ये समाविष्ट केले आहे त्या अनुसूचित जमातीच्या वैधता प्रमाणपत्रानुसार त्याला ती वैधता ग्राह्य धरून त्याप्रमाणे त्याची पुढं पदोन्नती देण्यात यावी. त्याला जो आश्वासित प्रगती योजनाचे जे लाभ असतात दहा वीस तीसच्या सेवा कालावधीनुसार त्याला ते लाभ देण्यात यावे. आणि तिसरा म्हणजे अनुकंपा हा रद्द करून अनुकंपा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना, वारसदारांना नोकरी द्यावी की जेणेकरून त्यांचे जे उपजीविका आहे त्याच्या कुटुंबाचा, तो त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हा त्याच्यावर होऊ शकेल. तर त्यासाठी शासनाने त्याच्यावर शुद्धीपत्र हे काढावं आणि तो प्रश्न चौदा बारा दोन हजार बावीसचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी, शुद्धीपत्र काढावं. नववा प्रश्न आहे, मागणी आहे की रक्तनात्याच्या संबंधातला जो कायदा दोन हजार सतरा साली शासनाने अनुसूचित जाती विशेष म्हणजे ज्या इतर मागासवर्ग, त्यानंतर भटक्या जमाती, विमुक्त जमाती ह्या जमातींच्या ह्या जातींच्यासाठी तो कायदा बनवण्यात आला. कायदा त्याचप्रमाणे तो अनुसूचित जमातीसाठी सुद्धा असताना त्यामधनं मात्र त्याला वगळण्यात आलेलं आहे, तर त्याला सुद्धा तो लागू करावा. आणि त्याप्रमाणे जर अनुसूचित जाती जमातीच्या जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांकडे जर एखाद्या त्याच्या रक्त नातेवाईकांकडे दाखला असेल वैद्यतेचा, तो तो ग्राह्य धरावा आणि त्याप्रमाणे त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा वैधता प्रमाणपत्र देण्यात यावा. त्यानंतर दहावा प्रश्न असा आहे, आदिवासी विकास आदिवासी विकास विभागातील जो सहा हजार चारशे कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, दोषींवर कारवाई करण्यात यावी. आणि अकरा, अनुसूचित जमातीच्या जात प्रमाणपत्र तपासणी समितीच्या आजी माजी अधिकारी जे आहेत ज्यांनी अक्षरशः ज्या कर्मचाऱ्यांचे वैधता प्रमाणपत्रामध्ये अवैध केलेत किंवा वैधता घेताना वेगवेगळ्या प्रकारे जर त्यांनी अवैध अशी मालमत्ता ही जमा केली असेल तर त्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे ना त्रास जो त्रास दिला, जी अडवणूक केली ती त्याच्याचा जो याबद्दल सुद्धा त्या कर्मचाऱ्यांच्या जो अवैध केलेले दाखले आहेत त्या दाखल्यांना सुद्धा वैधतेसाठी एक संधी देण्यात यावी आणि त्यांची पुनर् एकदा जात प्रमाणपत्र द्यावे आणि त्या जात प्रमाणपत्रावर वैधतासुद्धा तपासणी करून द्यावी व जे असे अधिकारी आहेत ज्यांनी अवैध पद्धतीने ही अशी मालमत्ता गोळा केली, संपत्ती जमा केली, त्याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी. अशा आमच्या ह्या प्रमुख एवढ्या मागण्या आहेत. या मागण्यासाठी आज जे जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रवेशद्वारे ह्याच्या आम्ही गेटवर धरणे आंदोलन Organisation for Rights of Human AFRO या संघटनेच्या वत pune जिल्ह्याच्या वतीने करत आहे. तर ह्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे असेच आंदोलन पुढे चालू ठेवणार आणि याचबरोबर या न सुद्धा जर काही मार्ग निघाला नाही तर याच्यातनं आम्ही पुढं तीव्र आंदोलन करून उपोषण करणार आणि उपोषणाच्यानी सुद्धा जर सुटले नाही तर आमरण उपोषणसुद्धा आम्ही जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही करत राहणार. जय हिंद, जय आफ्रो.
धन्यवाद.